श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत hemant karnik यांचे विचार. विषय आहे pai puran. आज ऐकूया दुसरा भाग.
तर आपण शोधत होतो परिघाची लांबी प्रत्यक्षात न मोजता नुसत्या गणिताने कशी ठरवायची हे. याचं उत्तर गोल न काढता देखील देता येतं. कसं? त्रिज्येच्या किती पट परिघ हे माहिती असलं की पुरे. गोलाच्या मध्यभागी एक काठी रोवायची आणि काठीपासून परिघ किती अंतरावर आहे हे मोजायचं. त्याला त्या प्रमाणाने गुणलं की मिळाली परिघाची लांबी. कुंपण किती लांब हवं, दोर किती लांब हवा हे अगोदरच कळणार. हजारो वर्षांपूर्वी जगभर या प्रमाणाचं मोजमाप एकेकाने ठरवलं. इजिप्त, चीन, भारत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या रीती वापरून. सगळ्यांचं उत्तर एकच, कारण कुठल्याही सपाट पृष्ठभागावर वर्तुळ काढलं तरी त्यात हे प्रमाण बदलत नाही. हा गणितात एक न बदलणारा आकडा आहे. त्याला इंग्रजीत कॉन्स्टंट म्हणतात, म्हणजे मराठीत स्थिरांक. त्या स्थिरांकाला नाव मात्र उशिरा मिळालं. ते नाव काय? त्याचं नाव पाय. या पायाचा आणि आपल्या मराठी पायाचा काही संबंध नाही. मराठीत जशी क ख ग अशी अक्षरं असतात, इंग्रजीत जशी ए बी सी डी अशी अक्षरं अल्फाबेट्स असतात, तशीच ग्रीक भाषेमध्ये अल्फा बीटा अशी अक्षरं असतात. त्यातलं एक अक्षर पाय. गणित करताना ग्रीक अक्षर पाय वापरलं की जगात सगळ्यांना कळतं की हे परिघ भागिले व्यास यांचं गुणोत्तर आहे. व्यास म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट. वर्तुळाचे दोन समान भाग करणारी रेष. या रेषेची दोन टोकं परिघावर असतात आणि मध्य केंद्रात असतो. तर हा पाय सर्वात अगोदर वापरल्याचा पुरावा बाबिलोनियातल्या एका शिलालेखात सापडला. बाबिलोनिया म्हणजे आजच्या इराकचा दक्षिण भाग. हा शिलालेख चार साडेचार हजार वर्षांपूर्वीचा आहे. त्या प्रदेशात तेव्हा प्रगत संस्कृती होती आणि त्यांना गणितात पायचा वापर करावा लागत होता. त्यांनी पायची किंमत तीन पूर्णांक एक दोन पाच इतकी ठरवली. मात्र ती त्यांनी कशी ठरवली याचा काही खुलासा मिळत नाही. चार हजार वर्षांपूर्वी भारतातही साधारण हीच किंमत मानली जात होती असे तोंडी पुरावे आहेत. पण पायची किंमत गणित करून काढण्याची शक्कल सर्वात प्रथम तेवीसशे वर्षापूर्वी आर्किमिडीज या ग्रीक गणितज्ञाला सुचली. तर आर्किमिडीजने काय केलं की त्याने वर्तुळाच्या आत परिघाला सहा कोनांपाशी स्पर्श करणारा एक षटकोन काढला. मग त्याच वर्तुळाच्या बाहेरून परिघाला सहा रेषांनी स्पर्श करणारा आणखी एक षटकोन काढला. दोन षटकोन आणि त्यांच्यामध्ये वर्तुळ. हे चित्र नुसतं डोळ्यांसमोर आणलं तरी लक्षात येईल की वर्तुळाचं क्षेत्रफळ एका षटकोनापेक्षा जास्त आहे आणि दुसऱ्या षटकोनापेक्षा कमी आहे. षटकोनाचं क्षेत्रफळ मोजण्याचं गणित तेव्हा तयार होतं.
त्यातून आर्किमिडीजला वर्तुळाचा क्षेत्रफळाचा अंदाज आला. मग त्याने षटकोनाच्या आकृतीऐवजी बारा कोनांची आकृती वापरली. असं करत करत तो शहाण्णव बाजू असलेल्या आकृतीपर्यंत गेला आणि त्यावरून त्याने वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि त्यावरून पायची किंमत काढली. ती दोनशे तेवीस भागिले एकाहत्तरपेक्षा जास्त आणि बावीस भागिले सातपेक्षा कमी होती. तरी आर्किमिडीजला माहीत होतं की ही किंमत नेमकी नाही. त्यानंतर जगभर पायची नेमकी किंमत काढण्याची जणू शर्यत सुरू झाली. चीनमध्ये इसवी सनाच्या पहिल्या शतकात म्हणजे एकवीसशे वर्षांपूर्वी तीन दशमलव एक पाच चार सात इतकी किंमत ठरली. आणखी दीडशे वर्षांनी चीनी गणितज्ञांनी आर्किमिडीजसारखी पद्धत वापरून तीन हजार बहात्तर बाजूंची आकृती काढून पायची किंमत तीन दशांश चिन्ह एक चार एक सहा पर्यंत ठरवली. त्यानंतर अडीचशे वर्षांनी भारतात आर्यभटाने नेमकी हीच किंमत त्याच्या आकडेमोडीत वापरली. इसवी सन चौदाशे चोवीसमध्ये पर्शियन म्हणजे आजचं इराण पर्शियन खगोलतज्ञ जमशीद अल कशी याने दशांश चिन्हापुढे सोळा आकडे मांडत जी पायची किंमत काढली तो विक्रम जवळजवळ दोनशे वर्ष अबाधित राहिला. पुढे गणितातल्या आकडेमोडीसाठी नवनवीन रीती शोधण्यात आल्या आणि पायची किंमत आणखी नेमकी आणखी नेमकी होत गेली. पायच्या नेमकेपणामागे गणिती का लागले याला कारण आहे आणि ते अगोदर सांगितलं तेच कारण आहे. ते म्हणजे व्यवहारात वापरताना जेवढा नेमकेपणा मिळवता येईल तेवढा हवा होता. जेवढा नेमकेपणा जास्त तेवढं काम जास्त अचूक असं होत होतं.
pai puran. Hemant Karnik यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.